परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू झालेला हा सव्वीस दिवसांचा प्रवास आता अवघ्या पाच दिवसावर येऊन ठेपला आहे. जय सियाराम. मी रेणुका पाटील तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा मनस्वी स्वागत करते तेलंगणा यात्रेमध्ये. तुम्ही पाहत आहात वसुंधरा पदयात्रा दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या तेलंगणा उपपीठावरून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या दिव्य मार्गदर्शन आणि संकल्पनेने. आज आहे दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार आणि आज आहे यात्रेचा विसावा दिवस. आता एवढ्या दिवसाचा खडतर प्रवास करून सर्व यात्रिकांना फक्त आणि फक्त परमपूज्य रामानंदाचार्यजींच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. चला तर मग त्यांच्या या ओढीत आपणही सहभागी होऊया आणि पाहूया आजच्या दिवसाचे प्रथम सत्र. परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी ಅವರ ಜನ್ಮದಿನದಂದು ಪ್ರಾರಂಭವಾದ ಇಪ್ಪತ್ತಾರು ದಿನಗಳ ಪ್ರಯಾಣವು ಈಗ ಕೇವಲ ಐದು ದಿನಗಳಲ್ಲಿ ಕೊನೆಗೊಂಡಿದೆ. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್. ನಾನು ರೇಣುಕಾ ಪಾಟೀಲ್ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ತೆಲಂಗಾಣ ಯಾತ್ರೆಗೆ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ದಿವ್ಯ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮತ್ತು ಸಂಕಲ್ಪನೆಯಡಿಯಲ್ಲಿ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಇಪ್ಪತ್ತೇಳು ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ರಂದು ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ತೆಲಂಗಾಣ ಉಪಪೀಠದಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾದ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆ ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಅನ್ನು ನೀವು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಇಂದು ಅಕ್ಟೋಬರ್ ಹದಿನಾರು ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಗುರುವಾರ ಮತ್ತು ಇಂದು ಯಾತ್ರೆಯ ಇಪ್ಪತ್ತನೇ ದಿನ. ಈಗ ಅಂತಹ ಕಠಿಣ ಪ್ರಯಾಣದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ದರ್ಶನ ಪಡೆಯಲು ಮಾತ್ರ ಮತ್ತು ಕೇವಲ ಹಂಬಲಿಸುತ್ತಾರೆ. ಅದರಿಂದ ನಾವು ಕೂಡ ಪ್ರಯಾಣದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸೋಣ ಮತ್ತು ಇಂದಿನ ಮೊದಲ ಅಧಿವೇಶನ ನೋಡೋಣ. ಶಾಂತ ಶೀತಲ ಅಸ ನಿಸರ್ಗ, ಪ್ರಕಾಶಾची कोमल कोमल किरणे अशा मनमोहक पहाटेच्या वेळी काकड आरती संपन्न झाली. ಸುಂದರವಾದ ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಶಾಂತ ತಂಪಾದ ಪ್ರಕೃತಿ ಮತ್ತು ಸೌಮ್ಯ ಬೆಳಕಿನ ಕಿರಣಗಳ ನಡುವೆ ಕಾಕಡ ಆರತಿಯನ್ನು ಮಾಡಲಾಯಿತು. सकाळी वेदसंपन्न पुरोहितांमार्फत पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. ಬೆಳಿಗ್ಗೆ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ವೇದಗಳಲ್ಲಿ ಪಾರಂಗತರಾದ ಪುರೋಹಿತರ ಮೂಲಕ ಅತಿಥಿಯರು ಸರಿಯಾಗಿ ಪೂಜಿಸಿದರು.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली
धूप आरती संपन्न झाली. सर्व भाविकही धूप आरतीमध्ये समाविष्ट झाले होते. यात्रा प्रशासनाद्वारे सर्व यात्रिकींसाठी चहा व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व यात्रिकींनी चहा व नाश्ता घेतला. धूप आरती ಮಾಡಲಾಯಿತು. ಎಲ್ಲ ಭಕ್ತರು ಧೂಪಾರತಿಯಲ್ಲಿ ಸೇರಿಸಿಕೊಂಡರು. ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತವು ವತಿಯಿಂದ ಬೆಳಗಿನ ಚಹಾ ಮತ್ತು ಉಪಹಾರವನ್ನು ವ್ಯವಸ್ಥೆಯ ಮಾಡಲಾಯಿತು. ಎಲ್ಲ ಪ್ರಯಾಣಿಕರು ಚಹಾ ಮತ್ತು ಉಪಹಾರ ತಗೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಧೂಪಾರತಿ ನಂತರ ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜೀಂच्या ಸಿದ್ಧ ಪಾದುका सुंदर अशा सजवलेल्या रथात विराजित करण्यात आल्या आणि यात्रा पुढच्या प्रवासाकडे मार्गस्थ झाली. ಧೂಪಾರತಿಯ ನಂತರ ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಸುಂದರವಾಗಿ ಅಲಂಕರಿಸಿದ್ದ ರಥದಲ್ಲಿ ವಿತರಿಸಲಾಯಿತು ಮತ್ತು ಯಾತ್ರೆಯು ತನ್ನ ಮುಂದಿನ ಪ್ರಯಾಣಕ್ಕೆ ಹೊರಟಿತು.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा संवर्धनाचा अनमोल असा संदेश देत ही यात्रा आता येऊन पोहोचली आहे S S C P L company समोर, कोल्हापूर रोड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. इथे रथातच परमपूज्य रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले. ಪರಿಸರ ಸಂರಕ್ಷಣೆಯ ಅಮೂಲ್ಯ ಸಂದೇಶವನ್ನು ನೀಡುವ ಈ ಯಾತ್ರೆಯ ಈಗ S S C P L ಕಂಪನಿಯ ಕೋಲ್ಹಾಪುರ ರೋಡಿನ ತಾಲೂಕಾ ಶಿರೋಳ್, ಜಿಲ್ಲಾ ಕೋಲ್ಹಾಪುರ ಸ್ಥಳವನ್ನು ತಲುಪಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಅನಂತಶ್ರೀ ವಿಭೂಷಿತ್ ಜಗದ್ಗುರು ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ರಥದಲ್ಲಿ ಪಂಚೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಲಾಯಿತು.
नाणीजवासी.
येथे सर्व यात्रिकी अतिशय शिस्तबद्ध रांगेत अल्पोपहार घेत आहेत. या अल्पोपहारासाठी अन्नदान केले आहे शुभांगी विनोद चव्हाण यांनी. त्यांना खूप खूप अभिनंदन. ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರು ಬಹಳ ಶಿಸ್ತುಬದ್ಧ ಸರತಿ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ತಿಂಡಿಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಶುಭಾಂಗಿ ವಿನೋದ್ ಚವ್ಹಾಣ್ ಈ ತಿಂಡಿಗಾಗಿ ಆಹಾರವನ್ನು ದಾನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ಅನೇಕ ಅಭಿನಂದನೆಗಳು.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली
हवा प्रदूषणाचे वेगवेगळे कारणे आहेत. वादळ, वणवा किंवा ज्वालामुखीचा उद्रेक यामुळे सुद्धा हवा दूषित होत असते. त्याचबरोबर आपण जे वेगवेगळे उद्योगधंदे करतो, जसे की वेगवेगळे कारखाने, त्या कारखान्यातून जो विषारी धूर बाहेर पडतो तो वायू हवेमध्ये मिसळला जातो, जो की मानवी व पशुपक्ष्यांच्या आरोग्यासाठी घातक असतो. त्याचबरोबर आपण जे इंधन वापरतो, गॅस किंवा जनरेटर इत्यादी, यांपासून सुद्धा वायू प्रदूषण होत असते. ವಾಯು ಮಾಲಿನ್ಯಕ್ಕೆ ವಿವಿಧ ಕಾರಣಗಳಿವೆ. ಬಿರುಗಾಳಿಗಳು, ಕಾಡ್ಗಿಚ್ಚುಗಳು ಅಥವಾ ಜ್ವಾಲಾಮುಖಿ ಸ್ಫೋಟಗಳು ಸಹ ವಾಯು ಮಾಲಿನ್ಯಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗಬಹುದು. ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಾವು ನಿರ್ವಹಿಸುವ ವಿವಿಧ ಕೈಗಾರಿಕೆಗಳು, ಉದಾಹರಣೆಗೆ ಕಾರ್ಖಾನೆಗಳು ಹೊರಸೂಸುವ ವಿಷಕಾರಿ ಹೊಗೆ ಗಾಳಿಯಲ್ಲಿ ಬೀರು ಹೋಗುತ್ತದೆ. ಇದು ಮಾನವರು ಮತ್ತು ಪ್ರಾಣಿಗಳ ಆರೋಗ್ಯಕ್ಕೆ ಹಾನಿಕಾರಕವಾಗಿದೆ. ಇದರ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಬಳಸುವ ಇಂಧನ, ಉದಾಹರಣೆಗೆ ಗ್ಯಾಸ್ ಅಥವಾ ಜನರೇಟರ್ಗಳು ಸಹ ವಾಯು ಮಾಲಿನ್ಯಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗುತ್ತವೆ.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
झाडे लावा झाडे जगवा असा मोलाचा संदेश देत ही यात्रा आता पोहोचली आहे बुधले मंगल कार्यालय, हातकलंगे, तालुका हातकलंगे, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. कोल्हापूर जिल्ह्या हातकलंगे तालुकेಯ ಹಾತಕಲಂಗೆರುವ ಬುದ್ಲೆ ಮಂಗಲ್ ಕಾರ್ಯಾಲಯವನ್ನು ಈ ಯಾತ್ರಾ ತಲುಪಿದೆ.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता.
इथे पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचार विधिवत पूजन करण्यात आले. ಇಲ್ಲಿ ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಅತಿಥೇಯರು ವೇದಗಳಿಂದ ತುಂಬಿದ ಅರ್ಪಣೆಗಳ ಸಹಾಯದಿಂದ ಯಥಾಪ್ರಕಾರ ಪೂಜಿಸಿದರು.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर यात्रिकींना महाप्रसाद देण्यात आला. या महाप्रसादासाठी अन्नदान केले आहे उषा कृष्णा होनमोरे यांचे खूप खूप अभिनंदन. ಅದದ ನಂತರ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಮಹಾಪ್ರಸಾದ ನೀಡಲಾಯಿತು. ಈ ಮಹಾಪ್ರಸಾದಕ್ಕೆ ಆಹಾರವನ್ನು ದಾನ ಮಾಡಿದ ಉಷಾ ಕೃಷ್ಣ ಹೊನಮೋರೆ ಇವರು ಅವರಿಗೆ ಅನೇಕ ಅಭಿನಂದನೆಗಳು. महाप्रसादाच्या ठिकाणी यात्रा प्रशासनाद्वारे चार रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. तेव्हा तेथे कोरोची ग्रामपंचायत सरपंच श्री मनोज भीमराव, इचलकरंजी महानगरपालिका नगरसेवक तथा शिक्षण सभापती श्री मनोज भीमराव हिंगमिरे, हातकणंगले तालुका माजी पंचायत सदस्य तथा शिवपार्वती पतसंस्था चेअरमन श्री सतीश सुतार, हरिद्वार पतंजली योग शिक्षिका इचलकरंजी सौभाग्यवती सुनंदा पुरुषोत्तम वरळे हे सर्व मान्यवर उपस्थित होते. ಮಹಾಪ್ರಸಾದ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ವತಿಯಿಂದ ನಾಲ್ಕು ಸಸಿಗಳನ್ನು ನೀಡಲಾಯಿತು. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಕೋರೋಚಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸರ್ಪಂಚ ಶ್ರೀ ಮನೋಜ್ ಭೀಮರಾವ್, ಇಚಲಕರಂಜಿ ಮಹಾನಗರಪಾಲಿಕಾ ನಗರಸೇವಕ್ ಮತ್ತು ಶಿಕ್ಷಣ ಸಭಾಪತಿ ಶ್ರೀ ಮನೋಜ್ ಭೀಮರಾವ್ ಹಿಂಗ್ಮಿರೆ, ಹಾತಕನಂಗ್ಲೆ ತಾಲೂಕಾ ಮಾಜಿ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯ ಮತ್ತು ಶಿವಪಾರ್ವತಿ ಪತಸಂಸ್ಥಾ ಚೇರ್ಮನ್ ಶ್ರೀ ಸತೀಶ್ ಸುತಾರ್, ಹರಿದ್ವಾರ್ ಪತಂಜಲಿ ಯೋಗ ಶಿಕ್ಷಿಕಾ ಇಚಲಕರಂಜಿ ಸೌಭಾಗ್ಯವತಿ ಸುನಂದಾ ಪುರುಷೋತ್ತಮ್ ವರಳೆ ಈ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತಿದ್ದರು.
थकले भागलेले यात्रिकी दुपारचा महाप्रसाद घेऊन तृप्त झाले आहेत. आता ते या ठिकाणी थोड्या वेळासाठी विश्रांती घेतील आणि पुन्हा नव्या जोमाने प्रवासाला सुरुवात करतील. आपणही पुन्हा भेटूया पुढच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम. ದಣಿದ ಯಾತ್ರಿಕರು ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಊಟದಿಂದ ತೃಪ್ತರಾಗಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ವಿಶ್ರಾಂತಿ ಪಡೆದು ಹೊಸ ಹುರುಪದಿಂದ ತಮ್ಮ ಪ್ರಯಾಣವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸುತ್ತಾರೆ. ಮುಂದಿನ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಭೇಟಿಯಾಗೋಣ. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.